बीड जिल्हा हा गुन्हेगारीचं केंद्रबिंदू म्हणून राज्याच्या पटलावर रेड अलर्ट जिल्हा म्हणून ओळख निर्माण करत असतानाच आता बीडमधून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. जे पोलीस नागरिकांच्या संरक्षणासाठी असतात, त्यांच्यावर होणारे गुन्हे रोखण्याकरिता कर्तव्यावर असतात, त्याच पोलिसांनी चोरी केली तर तुम्हाला हे शब्द ऐकून कदाचित धक्का बसेल, परंतु अशी चोरी घडली आहे बीडमध्ये आणि ती सुद्धा चक्क पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयातच. आता तुम्हाला दुसरा धक्का बसला असेल, चोरी आणि ती सुद्धा पोलिसांनीच केली, ती सुद्धा चक्क बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात. आणि या घटनेमुळे कुंपणच शेत खात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात इन्व्हर्टरसाठी वापरण्यात येणाऱ्या दहा बॅटऱ्या चोरीला गेल्याची माहिती समोर आली आहे. चक्क पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयातील बॅटऱ्या चोरीला गेल्यामुळे खळबळ उडाली. या प्रकरणाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला असता चोर मात्र घरचाच निघाला, कारण या इन्व्हर्टरसाठी उपयोगात येणाऱ्या बॅटऱ्यांची चोरी केली होती ती चक्क एका सहाय्यक फौजदार असणाऱ्या अमित कुमार सुतार या फौजदाराने. नोव्हेंबरच्या महिन्यात सुतार नावाच्या एका सहाय्यक फौजदाराने पोलीस अधीक्षक कार्यालयातील तीन बॅटऱ्या चोरल्या. बीडच्या जालना रोडवरील मोहिनीराज नावाच्या दुकानात फक्त सहा हजार रुपयात विकल्या. मुळात या बॅटऱ्यांची मूळ किंमत ही वीस हजार इतकी असावी. त्यानंतर पंचवीस डिसेंबर बुधवार रोजी सुतार हे कर्तव्यावर आले असता आणि कोणालाही न विचारता वायरलेस रूमची चावी घेतली आणि वायरलेस विभागातून सात बॅटऱ्या काढल्या आणि सरळ मोहिनीराज या दुकानात ते घेऊन गेले. इकडे कर्मचाऱ्यांच्या लक्षात ही बाब आली आणि त्यांनी सुतारांचा पाठलाग सुरू केला. मोहिनीराज या दुकानात पोहोचताच चोरून आणलेल्या बॅटऱ्या त्यांना या दुकानात आढळल्या. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना तातडीनं त्या कर्मचाऱ्यांनी माहिती देताच पोलीस अधीक्षक सहाय्यक फौजदार सुतार व मोहिनीराज या दुकानाचा मालक जानकर यास ताब्यात घेऊन दोघांवरही गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. बॅटऱ्या चोरी प्रकरणातील आरोपी सहाय्यक फौजदार अमित कुमार सुतार यास निलंबन करून सेवेतून काढण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे. सुतार हे पोलीस अधीक्षक कार्यालयातील वायरलेस विभागात कार्यरत असल्याची माहिती देण्यात आली आहे. या बॅटऱ्या चोरीचे प्रकरण सहाय्यक फौजदार सुतार आणि माधव गोरक्षनाथ जानकर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून माधव जानकर हा दुकानाचा मालक असल्याचे समजते. सध्या हे दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. चोरीची घटना चक्क सहाय्यक पोलीस फौजदारानेच केल्याचे आढळल्याने कुंपणच शेत खात असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी विश्वास नेमका ठेवायचा कुणावर, हा महत्त्वाचा प्रश्न या घटनेमुळे उभा राहिला आहे.